Ikan lain hari, ikan lain lah. Tapi malah aku sudah tak kena. Abal. Hello. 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 Huh? Hello.

आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की लोकसभेच्या निवडणुका आपल्याकडे तेरा मेला होणार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं काही जे उमेदवार निवडणुकी करता इच्छुक होते त्यापैकी आढळरावांनी परत राष्ट्रवादीमध्ये येऊन निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आणि सन्माननीय अजितदादा पवार आणि वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घेतला की त्यांना परत एकदा पक्षात घ्यायचं आणि घड्याळच्या चिन्हावर त्यांना निवडणूक लढवायला लावायची माझ्यामध्ये आणि अठराच्यामध्ये जे राजकीय मतभेद होते गेले वीस पंचवीस वर्षाचे राजकीय मतभेद ते एका दिवसामध्ये समजणं शक्य नस नव्हतं आणि जर शिंदेच्या चिन्हावर निवडणूक लढणार असेल किंवा शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक असेल तर मलाही ते कुठं खूप अडचणीचं गेलं असतं आणि म्हणून माझा विरोध त्या ठिकाणी होता आज आठरवांनी निर्णय घेतला की राष्ट्रवादीमध्ये यायचा आणि घडाळ्याच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला जर असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या बरोबर राहणं माझ्या दृष्टीने फार इष्ट ठरणार आहे आणि तो निर्णय मी या ठिकाणी घेतलेला आहे पक्ष स्वागत करेल मात्र तुम्ही राजकारणामध्ये अधिक्तर असाल असं बरोबर तुम्ही केलं होतं आजची भूमिका बदलली आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला एखादा सहकारी आपला नेता जर अडचणीमध्ये असेल आणि त्यांना जर आपली मदत लागत असेल तर अशा वेळेला काही भूमिका ह्या बाजूलासुद्धा ठेवाव्या लागतात आज जर अजित पवार अडचणीत असतील आणि जर माझ्यासारखेनं भूमिका बदलली नाही तर मग पहिलीच भूमिका मी अजित अजित पवारांच्या बरोबर जाण्याची घ्यायला नको होती आज जर मी ती भूमिका घेतली तर मला दादांच्या हाकेला ओ दिले पाहिजे दादांच्या विचाराच्याच मागे गेलं पाहिजे आणि म्हणून मी माझी भूमिका या ठिकाणी बदलली आहे उमेदवार कोण असणार आहे आढळराव पाटील हे आता राष्ट्रवादीचे उमेदवार असणार आहेत